माझे नाव साहेबराव मच्छिंद्र चव्हाण, राहणार गदाना, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझे रसवंतीची खुलताबाद ते फुलंब्री ह्या रोडवरती माझी रसवंती आहे. वेरूळ वेरूळ अजिंठा हायवेला माझा रसवंतीचा व्यवसाय आहे. 7 वर्षापासून माझा रसवंती व्यवसाय चालू आहे आणि कस्टमरही खूप मला प्रतिसाद देत आहे. ऊसही ताजा आहे, गावरान ऊसाचा रस आहे. रस फक्त मी 10 रुपये ग्लासनं बिगर बर्फाचा रस पाजतो लोकांना. मला लोकही खूप प्रतिसाद करतायत चांगले. माझा धंदा चालतो कमी 2-2.5 हजारपर्यंत माझा धंदा रोजचा हा डिपॉझिट होत राहतो.
अद्रक लिंबू टाकतो. अद्रक लिंबू.
अद्रक आणि लिंबू टाकून हे रसामध्ये मी देतो.
घरचाच ऊस आहे.
घरचाच ऊस आहे.
बस.
ओरिजिनल गावरान प्युअर.
2 मिनिट चालू करायला आता.